हॅलो, नमस्कार सर्वांना. कसे आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच असायला पाहिजे. मी तुमची अश्विनी स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी चालली आता दोन दिवसासाठी बाहेर. आधी तोंडाला स्कार्फ वगैरे बांधून घेते आणि मग तुमच्याशी बोलते. तर मी आता इथे तोंडाला स्कार्फ वगैरे बांधून घेतले, कारण आम्ही आता दुपारच्या टायमिंगला बाहेर निघालो आहे. त्यामुळे बाहेर प्रचंड प्रमाणात ऊन आहे आणि त्याच्यामुळे सनग्लासेस, स्कार्फ तुम्हाला बाहेर पडताना जेवढी तुमची काळजी घेता येईल तेवढी घ्या. आणि त्यातली त्यात पुण्यामध्ये तर खूपच ऊन जास्त जाणवतं आहे. सगळ्याच ठिकाणी ऊन, सगळ्या गावात, सगळ्या सिटींमध्ये ह्यावेळेस उन्हाचं प्रमाण हे जास्त आहे. तुम्ही बघू शकता स्वरा किती खुश आहे, कारण सुट्टी टाकली आहे स्कूलला आणि चाललो आहे बाहेर. तर आम्ही कुठं चाललो हे तुम्हाला संपूर्ण व्लॉग बघितल्याच्या नंतर पुढे समजेलच, त्यासाठी तुम्ही व्लॉग बघा. आता दुपारची वेळ असून देखील ट्रॉफिक इथं पुण्यामध्ये भरपूर आहे. तुम्ही बघू शकता किती ट्रॉफिक आहे. आणि ट्रॉफिकमधून गाडी काढायची म्हणलं ना फारच टेन्शनचं काम असतं. आता हे हॉटेल नवनाथ म्हणून जे जे नगर रोडला आहे शरदवाडीमध्ये हॉटेल नवनाथ, हे स्पेशल मिसळीसाठी खूप जास्त प्रसिद्ध आहे. आणि ज्यांनी ज्यांनी ह्या हॉटेलला व्हिजिट केली आहे त्यांनी त्यांनी मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा, कारण ह्या हॉटेलची मिसळी खूप प्रसिद्ध आहे आणि खूप छान आहे टेस्टलासुद्धा. आणि जे ह्या हॉटेलमध्ये गेले त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा की आम्ही ह्या हॉटेलला गेलो होतो म्हणून. आणि जे गेले नाहीत त्यांनी ह्या रोडला जाताना नक्कीच व्हिजिट करा. आता इथं आली आमची मिसळ. सो आम्ही आता मिसळ खातोय आणि मी तुम्हाला दाखवते. ही अशा पद्धतीची इथे मिसळ असते आणि एका छोट्याशा कपमध्ये अशी रस्साही दिला जातो. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीचा त्या रश्श्यालासुद्धा कट असा आलेला आहे आणि ही कट ह्याच्यामध्ये मिसळमध्ये टाकून खायचे, अप्रतिम मिसळ लागते. आता मिसळ खाऊन आम्ही पुढं निघालो आहे आणि म्हटलं चला तुमच्याशी व्लॉग परत कंटिन्यू करूया. सो तुम्हाला माझे व्लॉग कसे आवडतील बघायला, कोणत्या कोणत्या ह्याच्यावर आवडतील ते सर्व काही मी तुम्हाला दाखवणार आहे. सो तुम्हीही माझे व्लॉग कंटिन्यू बघा, चॅनलला लाईक शेअर करा. लवकरच आपले कंटिन्यू व्लॉग्स यायला स्टार्ट होतील. काही रिझनमुळे मी दोन दिवस बाहेर आल्यामुळे मला व्लॉग्स कंटिन्यू करता येत नाही आहे. आणि पाऊस देखील झाला आहे, सुप्याच्या पाठीमागे आम्हाला पाऊस देखील लागला होता आणि असं वाटत होतं, इतकं छान वाटत होतं, कारण ऊन प्रचंड लागत होतं आणि त्याच्यामध्ये पाऊस झाल्यामुळं खरंच खूप छान वाटत होतं. तुम्ही बघू शकता पाऊस देखील झालेला आहे. असं वाटत होतं की गाडीवरून उतरावं, मनसोक्त भिजून घ्यावं. आणि कोणाकोणाला माझ्यासारखं उन्हामध्ये भिजून पाऊस ऊन लागल्याच्या नंतर पावसात भिजल्यानंतर छान वाटतं ते मला सांगा. आता इथे रस्त्याला एक झाड होतं, त्याचा मी थोडासा शूट घेतलेला आहे. बघा झाडाला कशा कैऱ्या आल्यात आणि गावाकडच्या साईडला आपण निघालो की आपल्याला अशाच पद्धतीची झाडे वगैरे दिसत असतात आणि मन अगदी प्रसन्न होऊन जातं की आपण आपल्या गावी चाललो आहे. ह्याची एक फिलिंग वेगळीच असते. जे कोणी शेतकरी आहेत, जे ज्यांना कोणाला गावी आहेत त्यांना तर माहीतच असतं, ही फिलिंगच वेगळी असते. आणि आता आम्ही आमच्या गावाकडे जाताना हा अहिल्यानगर म्हणून एक ब्रिज लागतो आणि आता तुम्हाला समजलंच असेल की मी माझ्या सासरी म्हणजे अहिल्यानगरला आलेली आहे. सो अहिल्यानगरवाले पटापटा कमेंट करा, लाईकला, चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि हे एक हॉटेल जत्रा म्हणून आहे, हे केडगावच्या पाठीमागं आहे. इथे नगर साईडला जाणारी लोके इथे थांबून नॉनव्हेज लवर जे आहेत त्यांच्यासाठी हे एक छान म्हणजे जेवणाचं एक छानशी जागा आहे. आंब्याची पूर्ण बाग आहे, त्या बागेमध्ये आतमध्ये पूर्ण अशा चुली वगैरे मांडून तिथं जेवण बनवून दिलं जातं. आणि मी आता पोहोचली आहे माझ्या गावामध्ये म्हणजेच माझ्या सासरी. सो तुम्ही माझ्या चेहऱ्यावरचा आनंद बघू शकता. मला खूप जास्त असं छान फिलिंग येत होतं आणि आता मी फायनली पोचली आहे म्हणजे माझ्या घरी. तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला इकडचे व्लॉग कसे वाटतील बघायला ते पण मला कमेंटमध्ये सांगा. मी नक्कीच छान छान व्लॉग घेऊन येण्याचा प्रयत्न करेल, पण त्यासाठी तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नुसतं बघायचं काम करू नका, पटापटा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आता बघा बघू शकता दारासमोर किती छान हिरवंगार असं हे बघूनच मन अगदी प्रसन्न झालं. चला तर मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. त्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आता मी इथं मुलांची छोटीशी क्लिप ॲड केलेली आहे. हा व्लॉग जरा यायला लेट झाला आहे. आमच्या गावी देखील पाऊस झाला होता आणि खूप झाला होता, तर मुलांनी त्या पावसाचा पुरेपूर आनंद घेतला आहे, स्वरा आणि स्वराजनी, कारण त्यांनाही खूप छान वाटत होतं. कारण ऊन खूप लागलं होतं येताना आणि त्याच्यामध्ये घरी आल्याच्यानंतर पाऊस झाला, त्यामुळे ते बोलले की नाही आम्हाला पावसामध्ये भिजायचं आहे. तर म्हणलं चला मुलांना थोडासा एन्जॉय करून देऊया. ते इथं बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने त्यांचा डान्स चालला आहे, काही कशा पद्धतीचा डान्स ते करतात, ते पूर्ण एन्जॉय करतात ते. तर कसं आहे मुलांना पण थोडंसं म्हणलं चला जाऊया, दोन दिवसाची सुट्टी टाकून मुलांना देखील तेवढंच बरं वाटेल. कारण माझ्या मुलांचे पेपर एक्झाम संपून लगेच स्कूल चालू झाले, त्यामुळं त्यांना पण एक्झाम, घर, स्कूल म्हटलं की ते थोडेसे बोर होतात. त्यामुळे त्यांनाही जरा दोन दिवस थोडंसं बाहेर आणलं की ते देखील रिलॅक्स होतात.
पाऊस म्हणल्यावर मुलांचा आवडीचा विषय असतो, त्यामुळे ते काय
आता तुम्ही बघू शकता इथं कसा त्यांचा डान्स चालला आहे.
आणि हा ब्लॉग यायला थोडासा लेट झाला आहे, त्याबद्दल खरंच मी तुमची सर्वांची माफी मागते.
राहत नाही, त्यांना भिजायचंच होतं आणि तो असा मध्ये मध्ये इथं उड्या मारत होता. त्याचं काय मन असं भरतच नव्हतं पावसामध्ये भिजून, त्यामुळं तो.
अजून यूट्यूब चॅनलवर कसं काम करायचं ह्यावर माझं चाललेलं आहे. सो थोडंफार काही व्लॉगमध्ये इकडे तिकडे झालं तर समजून घ्या आणि तुम्ही तुमच्या सपोर्टशिवाय काही करू शकत नाही, त्यामुळे लाईक चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि आता बघा आमच्या इकडे आमच्या गावी गारांचा देखील पाऊस झालेला आहे. तर तुम्ही व्हाईट व्हाईट कलरचं बघू शकता कशा पद्धतीच्या गारा पडलेल्या आहेत. आणि स्वराजचं तर स्वराजला राहवतच नव्हतं, त्याला पावसातच भिजायचं होतं, कारण ऑलरेडी तो खूप भिजला होता.